नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत आणि इंग्लंड टी ट्वेंटी मालिका खेळवली जात आहे. या मालिकेनंतर तीन वनडे सामन्यांची देखील मालिका खेळवली जाणार आहे. आज याच तीन वनडे सामन्यांचे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील मालिका ही चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दृष्टीने फार महत्त्वाची ठरणार आहे, कारण यामुळे टीम इंडियाच्या खेळाडूंना फॉर्ममध्ये येण्यासाठीची ही सुवर्णसंधी असणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ इंग्लंड विरुद्ध तसेच चॅम्पियन ट्रॉफी खेळण्यासाठी मैदानात उतरणार आहे. तर मालिकेतील पहिला वनडे सामना नागपूर येथे सहा फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. त्यानंतर मालिकेतील दुसरा सामना कटक येथे नऊ फेब्रुवारीला खेळला जाणार आहे. तर तिसरा आणि शेवटचा वनडे हा अहमदाबाद येथील मैदानावर बारा फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. हे तीनही सामने दिवस रात्र खेळवले जाणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी दीड वाजता ही सामने सुरू होणार आहे. चाहत्यांना हे सामने स्टार स्पोर्ट्स वाहिनी आणि डिस्नी प्लस हॉटस्टारवर पाहता येईल. तर असे असणार आहे भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील वनडे मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.